दादा निवडून आत्ता सध्या निवडून आल्यास असं समजा तुम्ही काय पहिल्यापेक्षा पंचवीस पन्नास टक्के मग जास्त पडणार ओमदादाला आणि ओमदादा निवडून येणार ही काळ्या दगडावरची वेग आहे हां मी एकटाच म्हणत नाही आखी जनताच्या तोंडात हीच आहे सोनं सापडायला नशीब लागतं आपल्या चित्ताला ओमदादा ही सोनच आहे आपली कामं वेळाला लावते ती म्हणलं काय म्हणावं लागेल एक एक तर पट्या असा येऊन गेला गावाला कि ज्या वेळेस तुमच्या गावाला रेल्वे चालू करेन त्यावेळेस माघारी येईन म्हणला होता रेल्वे बी चालू झाले ना त्यांना आला बी नाही ही काम चालू जे रेल्वेचं आहे ते ओम दादा नच केलंय समजा आता आम्हाला पुण्याला जायचं आमची लेकरं पुण्याला आहे ले ती हिथन रेल्वे चालल्यावर आपलं त्यांना काहीतरी का राशन पाणी न्यायला सुद्धा अडचण नाही त्याच्यात महत्वाचं काम आहे ते दादा म्हण हे काम चाळीस वर्षात जी काम झालं नाही ती ओमदादानं या चालूमध्ये पाठपुरावा करून काम चालू केलं आहे ते काय म्हणते ती आम्ही केलं आम्ही केलं तुम्ही काय केलं आहे के के हां किसम तर स्वतःचं भरले तर ही केलं आहे तुम्ही दुधाचं आमचं वीस रुपयानं पाण्याची बाटली का लागली म्हणून आम्ही गेलो त्यांनी जटून आम्हाला लगेच बाव एक आठ दहा दिवसामध्ये चालू केला मला असं घरच्यासारखं एवढं असताना पलटी कायची त्याचा उपयोगच नाही आईला आई मावशीला मावशीच म्हणायचं त्यांना निवडून आपण देतो पण पुन्हा भेटायचं म्हणल्यावरती काय म्हणते ते शिपई साहेबाला त्रास देऊ नका पाच मिनटं थांबा काय साहेब नाही ही तर तसं नाही घरच्यासारखं जायचं की लगेच काय आहे ते आपलं मनातलं सांगायचं आणि आपल्या कामाला गाठ घालायची आणि आवड किती आहे एक बाई उभा होती तिथं मावशी इथं ब म्हणलं ती खाली बसील शेताचं मॅटर होत त्यांचं लगेच करू म्हणलं चार दिवसात लगेच तुमचं काम करू मग एवढ्या म्हणल्यावर त्या माणसाला आपण कसं राहावं लागतं उजनीच्या पाण्याच्या आशानं आम्ही म्हातारा झाला आठ निवडणुकी झाल्या त्या तरी उजनीचं पाणी यायच लागलं होतं जेव्हा या होम जेव्हा ही गोष्ट म्हणजे पक्की मनावर घेतली त्यावेळेस ती मार्गी लागली नाहीतर मार्गी लागत होती की चाळीस वर्ष लागली नाही आणि आता लगेच लागत होती काय लागत नव्हती त्याचा काय उपयोग आहे त्याला काय कोण बी मोठेपणा घेता घेत म्या केलं म्या केलं पण जटणार करणार माणूस ओमदादा आहे ज्या वेळेस ओमदा मनावर घेऊन हे केलंय त्यावेळेस आता पाणी शंभर टक्के आल्यास जमाय काम कोणचं फेलच जात नाही त्यांच्याकडे गेलेलं कानावर घातलेलं असा नेता फिरून मिळणार नाही बर ना का मशाल खून काय ओम खून मशाल आहे त्या मशालीच्या पुढलं बटन दाबूनच ओम ओम दादाचा विजय करायचा असं जी नेतं ओम सारखं मुंड्यासारखं किंवा या इलासराव सारखं असं नेता असलं तर आपल्याला कसलीच त्यांचाही बाजणार नाही काम दमदार आणि ओम दादा पुन्हा खासदार संघातील प्रत्येक माणसाशी जोडला गेलेला आवाज ओम राजे निंबाळकर ओम प्रकाश भूपाल सिंह उर्फ पवन राजे निंबाळकर यांच्या नावासमोरील मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा